सांस्कृतिक आणि सामाजिक कामात सदैव अग्रेसर श्रीराम सेवाभावी ट्रस्ट जवाहरनगर कबनूर ichalkaranji यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे यावेळी कापण्यात आलेल्या केकवर भावी आमदार मदन कारंडे साहेब असे लिहिले होते. त्यामुळे या वाढदिवसाची चांगली चर्चा रंगली होती. ichalkaranji येथील जवाहरनगर कबनूर परिसरातील श्रीराम सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीने सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम नेहमीच राबविले जातात. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांचा नुकताच वाढदिवस झाला. हा वाढदिवस श्रीराम सेवाभावी ट्रस्ट बाजीराव कुंभार, संदीप मुळीक, सागर कुंभार यांच्या वतीने परिसरातील पंधराशे कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य वाटून साजरा केला. तिरंगा कॉलनी गल्ली नंबर पाच येथील श्रीराम मंदिर परिसरात मदन कारंडे यांचा वाढदिवस हजारोंच्या उपस्थितीत केक कापून दिमाखात साजरा करण्यात आला. शिवाय कापण्यात आलेल्या केकवर भावी आमदार मदन कारंडे साहेब असे लिहिल्याने चांगलीच चर्चा रंगली होती. या उपक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस ichalkaranji शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, शिवसेना शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, उद्योजक लक्ष्मीकांत लड्डा, रणजित अनुसे, महावीर पाटील, गाडेकर सर, सुहास पाटील, शिवाजी बोंगार्डे, सौ हवालदार वहिनी बाबू पनोरी यांची होती. या प्रसंगी प्रकाश मोरबाळे यांनी श्रीराम सेवाभावी ट्रस्टच्या वतीने नेहमीच सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात याचा आढावा घेतला. तर मदन कारंडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देऊन नागरिकांना जीवनावश्यक साहित्य वाटप केल्याबद्दल कौतुक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी निलेश देसाई, शरद भोसले, सद्दाम सय्यद, महेश सोनके, कल्लाप्पा पाटील, अजय भांदिगरे, राजू दातुंडे, मुसा चोपदार, आनंदा सुतार, रणजित माळी, दत्ता आळंदे, राहुल चोपडे, दीपक दोडमणी आदींसह श्रीराम ट्रस्ट सेवाभावी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.